नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे घटस्थापना. तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या व शारदीय नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, घटस्थापनेची पूजा माझी सगळी देवांची पूजा झालेली आहे. आता फक्त घट स्थापन करायचा राहिलेला आहे. परडी स्वच्छ पंचामृताने धुवून उन्हाला वाळायला ठेवलेली आहे. म्हणलं पूजा करूस तर परडी छान वाळेल. आणि आता करायची आहे घटस्थापना. घटस्थापनेची पूर्व सगळी तयारी केलेली आहे. आता ह्या सीझनमध्ये जे धान्य शेतामध्ये आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकतं त्याच धान्याचा घट घातला जातो. जसं की ज्वारी, गहू असतात, हरभरे असतात, करडई असती आणि एखादं धान्य कमी जास्त झालं तर आपण धनेसुद्धा पेरू शकतो. असे जवस असतं. असे आता इथून पुढच्या सीझनमध्ये जे धान्य पिकतं ते धान्य आपल्याला आपल्या शेतामधलं जे पिकतं ते धान्य आपल्याला आपल्या घटावरती पेरायचं असतं, जेणेकरून आपला घट पण चांगला येतो आणि ह्या सीझनचं धान्य जे असतं ते पेरायचं असतं. तर बघा, आता संपूर्ण सगळी देवपूजा झालेली आहे. देव सगळे विड्याच्या पानावरती छान असं स्थापन केलेले आहेत. आई येडेश्वरी, आई तुळजाभवानी आईसाहेब, येडेश्वरी आईसाहेब मस्त अशा आपल्या देवघरामध्ये विराजमान झालेले आहेत. छान असे सगळ्यांची पूजा करून घेतली, देव सुचिरूपित केले. आणि चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता मेन राहिलेला आहे आपला घट घालायचा. घट कसा घालायचा मी आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आता घट घालायचा आहे आणि सगळी पूर्वतयारी करून घेतली. चला तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोल तुळजा भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय.
तर माझ्या सर्व मैत्रिणींना, ताईंना, दादांना व माझ्या सगळ्या छोट्याशा चिमुकल्यांना, जे माझे व्हिडिओ बघतात त्या सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा इकडे घटस्थापनेची सगळी पूर्वतयारी केलेली आहे. आपली नित्य देवपूजा झालेली आहे. आता घटस्थापनेची पूर्व तयारी केलेली आहे. आता अखंड दिव्यासाठी बघा मी खूप मोठी अशी वात घेतलेली आहे. मोठी समई दरवेळेस माझ्याकडे असते, पण ह्यावेळेस काही कारणास्तव गावाकडे जाणं झालं नाही, समई गावाकडेच राहिलेली आहे. एका टायमाला त्या समईमध्ये पावशेर तेल बसतं आणि नेहमी खरं तर समईच लावावी, कारण आपल्याला दिवा जो आहे तो अखंड ठेवायचा असतो. वात आपल्याला रोजच्या रोज थोडी थोडी पुढे सरकवता समईच्या साह्याने व्यवस्थित येते. समईत वात लावली की व्यवस्थित सरकवायला येते. तो नळीचा दिवा असतो, त्याच्यामध्ये आपल्याला दिवा ज्यावेळेस आपण लावतो, प्रज्वलित करतो, त्यावेळेस आपल्याला वात सरकवताना त्यानंतर खूप त्रास होतो आणि 9 दिवस हा आपल्याला अखंड दिवा ठेवायचा असतो, त्याच्यामुळे समईत लावला की व्यवस्थित असा आपल्याला सरकवता येतो. तर बघा इकडे दिवा सगळ्यात अगोदर आपली नित्य देवपूजा करून घेतली. विड्याच्या पानावरती सगळे देव स्थापन केलेले आहेत, विराजमान केलेले आहेत. आई येडेश्वरी माता, आई तुळजाभवानी माता या सगळ्या आपल्या देवघरामध्ये विराजमान झालेल्या आहेत. आता त्याचबरोबर आपल्याला मंगल कलश जो माझा नेहमीचा देवघरामध्ये आहे तोच मी ठेवत असते. डबल 2-2 3-3 कलश घरामध्ये होतात, कारण माझ्याकडे दुकानामध्ये सुद्धा एक कलश आहे आणि इथे घरामध्ये सुद्धा देवघरात एक कलश आहे. आत्ता जर दुसरा कलश मांडला तर 2 कलश होतील, त्याच्यामुळे एकच कलश जो आहे तोच व्यवस्थित असा मी त्याला मळवट वगैरे भरून घेतलेला आहे आणि कलश स्थापन केलेला आहे. कलश स्थापन करत असताना त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत, म्हणजे पाण्याची त्याच्या आतल्या गंगेची पूजा केलेली आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून एखादं फुल असेल तर फुल व्हायचं आणि त्यानंतर नारळ ठेवून कलश स्थापन आपला झालेला आहे. अगरबत्ती ओवाळून घ्यायची. दिव्याची सुद्धा आपण ज्यावेळेस दिवा पेटवतो, अखंड दिवा जो आहे तो त्याचीसुद्धा विधिवत पूजा करून घ्यायची. आता सध्या मला कलश अगोदरच स्थापन करून घ्यायचा होता, म्हणून मी फक्त दिवा प्रज्वलित करून घेतला. आता दिव्याची पूजा करून घेते, कारण आपल्याला एकदा जर एका ठिकाणी दिवा ठेवला तर आपल्याला त्याला हलवायचं नाही, त्याच्यामुळे आता बघा दिव्याची सुद्धा पूजा करून घेते. दिव्याखाली अष्टदल कमल काढलं तरी चालतं आणि नाही तर आपल्या विड्याच्या पानावरती आपण दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. अखंड दिवा आहे तो हा. सर्वात अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला घटस्थापनेच्या विधीला सुरुवात करायची. तर इकडे शास्त्रोक्त पद्धतीने सगळं घटस्थापनेची पारंपरिक पद्धतीने घट कसा स्थापन करावा हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये आणि खूप सारे व्हिडिओसुद्धा आहेत आपले.
घटस्थापनेची. तर इकडे बघा, आपल्याला जिथं घट मांडायचा आहे तिथं थोडेसे तांदूळ टाकले, त्याच्यावरती अक्षदा टाकल्या आणि अष्टदल कमळ काढलं तरीसुद्धा चालतं. मी नेहमी सांगत असते अष्टदल कमलसुद्धा काढलं तरी चालतं. कालपासून माझी खूपच तब्येत बिघडली होती. अचानकच मला कालपासून सकाळी आजारी पडले आणि खूप तब्येत बिघडली. ह्या सगळ्या कामाचा ताणच झाला होता मला काल आणि त्याच्यामुळे मला असं वाटायचं, मी काल दिवसभर झोपून होते, असं वाटायचं की माझं उद्याचं कसं व्हायचं, उद्याचं कसं व्हायचं. पटकन रात्री दवाखान्यात गेले, औषधं गोळ्या घेऊन आले, इंजेक्शन घेऊन आले आणि आज सकाळपासून जी कामाला लागले ती घटस्थापना होईपर्यंत मी अजिबात बसले नाही. मला हे सगळी तयारी, मला हे सगळं करायचं होतं. आई अंबाबाईला म्हटलं, आई तुळजाभवानी, आई येडेश्वरी साहेबांना म्हटलं की तुमचं मी नेहमी मनोभावे एवढी सेवा करत असते, मनोभावे मला सगळं तुमचं करायचं आहे, प्लीज मला सकाळी सकाळी मला बरं वाटू द्या आणि मला ठणठणीत होऊ द्या. आईसाहेबांना कुठली गोष्ट मागितली आणि ती पूर्ण नाही झाली असं होत नाही. कमीत कमी मला दुपारपर्यंत तरी ताकद दिली, बळ दिलं की मला ह्या सगळ्या गोष्टी विधिवत करेल मी असे. आणि खरंच तीच आईसाहेबांची ताकद आणि तीच शक्ती आहे. उगाचच म्हणत नाहीत नवदुर्गा कशाला म्हणतात. आईसाहेबांचे खूप खूप म्हणजे खूप ताकद आहे. मला हे सगळं आनंदाने आणि उत्साहाने करायचं असतं, त्याच्यामुळे तब्येत आजारी पडणं हे ते जरा गोष्टी हेच होत्या. पण हल्ली माझी थोडीशी तब्येत सारखंच बिघडते, कामाचा एकटीला असल्यामुळे ताण पडतो आणि त्याच्यामुळे. तर बघा इकडे घट बसवण्याची प्रोसेस चालू आहे. सर्वात अगोदर आपल्याला एक लेअर मातीचा टाकून घ्यायचा. मातीचा लेअर टाकल्यानंतर परत आपल्याला धान्य पेरायचं आहे. धान्य पेरल्यानंतर पुन्हा एकदा मातीचा लेअर टाकायचा आणि धान्य पेरायचं. असं करत करत आपल्याला 2 लेअर द्यायचे आहेत आणि दोन्ही लेअरला आपल्याला पाणी टाकायचं आहे. कधीही धान्य बघा, एकतर धान्य तरी गोमूत्र लावून घ्यायचं, नसेल तर आपण जे पाणी टाकत आहोत तिथं घटाच्या वरती त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं. इतका छान आपला घट येतो. ही प्रोसेस ही केली पाहिजे, कारण बघा गोमूत्राचं खूप महत्त्व आहे. शेतकरीसुद्धा बघा आपलं धान्य जे आहे ते शेतात पेरत असताना गोमूत्रामध्ये आधी थोडंसं वलवून घेतो आणि त्यानंतरच पेरतो. जर खरंच तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला माहितीसुद्धा असतील ह्या गोष्टी. आणि घटाचं सुद्धा तसंच असतं, घट व्यवस्थित येण्यासाठी ह्या प्रोसेस कराव्या लागतात आपल्याला. घट बसवत असताना दुसरा लेअर पण बघा अशा पद्धतीनेच आपल्याला धान्य पूर्ण पेरून घ्यायचं आहे आणि त्या धान्यावरती सुद्धा थोडी थोडी माती टाकायची आहे, जेणेकरून ते धान्यसुद्धा थोडंसं मातीच्या आड गेलं पाहिजे. उभीने जे धान्य आहे ते व्यवस्थित आणि 2-3 दिवसात घट चांगला उगवतो. अशा पद्धतीनं सगळ्या धान्याची पेरणी करून घेतलेली आहे. आणि हे जे भांडं घेतलेलं आहे वरती ठेवलेलं त्याला खण म्हणतात किंवा प्रत्येकाच्या भागांमध्ये काय काय वेगळी पद्धत आहे ते म्हणतात. आमच्या भागामध्ये त्याला खण म्हणतात.
तर ते सुद्धा भरून घेतलेलं आहे फुल पाण्याने. आणि आता त्याच्यामध्ये विड्याची पानं ठेवून घेते. 5 किंवा 7 पानं घ्यायची आहेत आपल्याला, शक्यतो 5च बसतात, त्याच्यामुळे 5च घ्यायचे आहेत. 5 पानं व्यवस्थित लावून पहिली माळ आपल्याला असते ती नागवेलीच्या पानाची. तर माळसुद्धा बनवून घ्यायची, म्हणजे पूर्वतयारी सगळी करून घ्यायची. इकडे बघा त्या आतल्या पाण्याची पूजा करून घेतली, त्यात अक्षदा हळदी कुंकू सगळं टाकून घेतलं त्या पाण्यामध्ये. आणि त्यानंतर आता आपल्याला लावायचे आहे नागवेलीच्या पानाची माळ, पहिली माळ. त्याच्यामध्ये जो खण ठेवलेला आहे त्या खणाला आपल्याला हळदी कुंकवाचे पट्टे ओढून घ्यायचे, 7 किंवा 5 असे ओढून घ्यायचे आणि त्याला पुन्हा एकदा हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला विड्याची पानाची माळ जी आहे ती घालायची आहे. दरवेळेस रोजची माळ आपली वेगळी असणार आहे. नैवेद्यसुद्धा बघा, आजचा नैवेद्य आहे, आपल्याला घटाला आजचा नैवेद्य दाखवायचा होता शुद्ध गाईच्या तुपाचा, जेणेकरून आपण जे घट बसवतो आपल्या घरातल्या सगळ्या माणसांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी आपल्याला पहिला जो आजचा नैवेद्य आहे घटाला आपल्या देवीला दाखवायचा. 9 दिवसाचे रोजचे वेगळे वेगळे नैवेद्य असतात देवीला दाखवायचे. तर आजचा नैवेद्य आहे शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य. आता रोजचा नैवेद्य वेगळा का ह्याचंसुद्धा तुम्हाला मी हे सांगते. आजचा पहिला नैवेद्य आहे, आजच्या नैवेद्याचं सांगते. देवीचं पहिलं रूप म्हणजे देवीचं प्रथम रूप जे आहे ते शैलपुत्री देवीचं प्रथम रूप आहे. या देवीला गायच्या शुद्ध तुपाचा नैवेद्य दाखवल्याने घरातील सर्व माणसांचं आरोग्य आपलं चांगलं राहतं आणि सगळ्यांना दीर्घायुष्य लाभतं. यासाठी आपल्याला आजच्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. घटस्थापना करून झाल्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरून घ्यायची आहे. ओटी भरत असताना आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, 5 त्याच्यावरती फळं घ्यायची आहेत, हळदी कुंकू खारीक खोबरं हे सगळं, आणि तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेत असताना आणि त्यावरती हिरव्या बांगड्यासुद्धा ठेवायच्या आहेत. सर्वप्रथम आपले श्रीफळ घ्यायचं आहे, त्या श्रीफळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर देवीची 5 वेळा ओटी भरायची आहे. देवीची ओटी आपल्या शक्तीनुसार आपण कशानेही भरू शकतो. नऊवारी साडीचा खरं तर देवीची ओटी भरायचा मान असतो, पण ज्यावेळेस आपण आपल्या कुलदेवीला जाऊ त्यावेळेस आपल्याला तो मान जो आहे तो तिचं तिला द्यायचा आहे. नवरात्रामध्ये कधीही जाऊ शकता किंवा नवरात्र झाल्यानंतर तुम्ही पौर्णिमा झाल्यानंतर पौर्णिमे दिवशी कधीही जाऊ शकता. पण आपल्या कुलदेवीला आई तुळजाभवानी असतील, आई येडेश्वरी साहेब असतील, ज्या कुठली आपली कुलदेवी आहे, आई काळूबाई असेल, ज्या कुठल्या आपल्या कुलदेवी आहे त्या कुलदेवीला आपल्याला नऊवारी साडीचा जो आहे तो मान द्यायचा आहे आणि तिची ओटी भरून यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं ओटीसुद्धा भरून घेतली. आता माझ्याकडे आहे परडी. ही सगळी प्रोसेस करेपर्यंत परडी स्वच्छ पंचामृताने परडी धुवून घेतली होती. आता तो सगळा व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. तर सगळी परडी व्यवस्थित अशी सुचिरभूत केली. खरं तर परडीला सारवतात, पण कसं झालं, शहरात शेणाची थोडीशी कमतरता, म्हणजे उपलब्ध झालं नाही आज शेण उपलब्ध झालं नाही म्हणण्यापेक्षा आणायलाच कोणी नव्हतं, त्याच्यामुळे परडीला सारवलं नाही. पण अगोदर सारवले असल्यामुळे परडी स्वच्छ धुवून घेतली, तर परडी पुन्हा एकदा नव्याने सारवल्यासारखी दिसू लागलेली आहे. परडी पूर्ण सारवून घेतली आणि त्यानंतर आता उन्हामध्ये सुकवली. म्हटलं घट बसेपर्यंत आपली आणि नित्य देवपूजा होईपर्यंत परडी छान सुकेल म्हणून अगोदरच परडी सारवून वगैरे म्हणजे स्वच्छ करून घेतली. त्याच्यामधली माळसुद्धा धुवून घेतली. त्याच्यातलं आतलं जे आहे ते सुद्धा छोटंसं आहे ते धुवून घेतलं. आपला पोतसुद्धा स्वच्छ पुसून घेतला. जास्तीत जास्त गोमूत्राचा वापर करायचा आजच्या दिवशी. आणि आता सगळीकडे हळदी कुंकू लावून परडीची पूजा करून घेते. त्यानंतर आता आपल्याला पोत जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आजच्या दिवशी आपल्याला पोत प्रज्वलित करायचा. त्यानंतर 9 दिवस नाही केला तरी चालतो. आणि त्यानंतर घट उठल्याच्या दिवशी आपल्याला परड्या भरायच्या असतात. परड्या भरायच्या दिवशी मात्र आपल्याला पोत प्रज्वलित करायचा असतो, जोगवा मागायचा असतो. तर अशी काही प्रोसेस असते परडे असल्यानंतर. आता इकडं पोत जो आहे तो प्रज्वलित करून घेतला आहे. देवीची आरती वगैरे करून घेतली आहे. पोत प्रज्वलित करून देवीची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर परडे रिकामी ठेवायची नाही. परडीमध्ये आजच्या दिवशी काहीतरी पीठ मीठ नाही घालायचं, उपवासाचंच घालायचं. फळं असतील काय असेल, जो आपण नैवेद्य बनवतो देवाला रोज, तो नैवेद्य देवीला आपल्या परडीमध्ये अर्पण करायचा आहे आणि तोच आपण नंतर खायला घ्यायचा आहे.
आई राधा उदे उदे सदानंदिता उदे उदे, बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, आई राधा उदे उदे.
चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. खरंच कमेंट आणि लाईक करायला विसरायचं नाही ताईंनो, कमेंट करा आणि प्लीज प्लीज आपले व्हिडिओ इथून पुढचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, त्याच्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना आई राजा उदे उदे बोल तुळजाभवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, जगदंब जगदंब जगदंब.